राज्य उत्पादन शुल्क विभागानं सावंतवाडी तालुक्यातील इन्सुली तपासणी नाक्यावर मोठी कारवाई केली आहे. अवैधरित्या परराज्यातील मद्याची वाहतूक करणाऱ्या एका कंटेनरसह सुमारे 1,08,80,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार उत्पादन शुल्क पथकानं मध्यरात्री 1 वाजताच्या सुमारास ही कारवाई केली. या प्रकरणी पोलिसांनी राजस्थान आणि उत्तर प्रदेश येथील 2 आरोपींना ताब्यात घेतलं आहे. आरोपींविरोधात महाराष्ट्र दारूबंदी कायदा 1949 अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. ही महत्त्वपूर्ण कारवाई डॉक्टर राजेश देशमुख, PP Surve, Vijay Chinchalkar व श्रीमती कीर्ती शेडगे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. इन्सुली तपासणी नाक्याचे निरीक्षक यांच्या पथकातील धनंजय साळुंके, विवेक कदम आणि जवान रणजित शिंदे, दीपक वायदंडे, सतीश चौगुले, अभिषेक खत्री, सागर सूर्यवंशी यांनी ही कारवाई यशस्वी केली. या प्रकरणाचा पुढील तपास धनंजय साळुंके, दुय्यम निरीक्षक तपासणी नाका इन्सुली हे करत आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.